चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. आजचा टॉपिक जरी एक चांगली अपडेट आहे, बट आता हे तुम्हाला माहिती आहे, आपण म्हणजे एक जवळपास एक महिना झाला असतील, फक्त आणि फक्त मी प्रत्येक वेळेस जसं की BMCची आपली जाहिरात आली होती, म्हणजे हे सांगितलं त्यांनी, ड्राफ्ट सांगितलं BMCमध्ये 10 जुलैपर्यंत जाहिरात येणार, मान्य आहे, ठीक आहे. 10 जुलैपर्यंत BMCला जाहिरात येणार, मान्य आहे, ठीक आहे. मग याआधी पण तुम्ही आम्हाला एक अपडेट दिली होती ना, 2 वर्षापासून तुम्ही पण BMCची अपडेट देताय, आता पण परत एक अपडेटच दिलेली आहे की 10 जुलैला जाहिरात येणार. अरे अशा कुठल्या अटी शर्ती आहे की तुम्ही आता जाहिरात नाही काढू शकत? का बरं तुम्हाला नेहमी अपडेटच द्यायची गरज पडते? अपडेट दिल्याशिवाय तुम्ही डायरेक्ट जाहिरात काढू शकत नाही का? ओके, आता हे जीवन प्राधिकरण जे विभाग आहे MGP, ज्याच्याबद्दल आपण बोलतोय, 2240, ओके, 2240 वॅकन्सी याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय. कधीपासून सुरू आहे तुम्हाला माहिती आहे? 2017. कधीपासून सुरू आहे हे सगळं? 2017 पासून सुरू आहे. 2017ला वॅकन्सी मागितल्या, ओके. मग त्याच्यानंतर सांगितलं की आपण आढावा बैठक घ्या, आकृतीबद्ध किती वॅकन्सीज आपल्याकडे लेफ्ट आहे सगळे काढा. विभागातल्या वॅकन्सी काढायसाठी 7 वर्ष लागतात. 7 वर्ष, 7 वर्षात काय पोरां 2-2 वर्षात पोरांचे एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो एज क्रायटेरिया, मग असं जर असेल ना तर पोरांसाठी एज क्रायटेरिया ठेवू नका, मोफत करून टाका, काही एज क्रायटेरिया वगैरे ठेवायचं नाही. 60 वर्षाचं बुडं बी फॉर्म भरू शकते, टाका मग डायरेक्ट. जर तुम्हाला असं वाटते की एज क्रायटेरिया खूप मॅटर करते स्पर्धा परीक्षेत, मग तुम्ही आपल्या टाईमवर जाहिराती का नाही पब्लिश करत? जर तुम्हाला दिसते की वेळेत जाहिरात आली आहे, एवढ्याच वॅकन्सी आपल्याकडे आहे, मग त्याच वर्षात तुम्ही काढत का नाही? कशाची कमी आहे? पैशाची कमी नाही सरकारजवळ, काहीची नाही, काहीची नाही, कोणत्याच गोष्टीची कमी नाही आहे, साऱ्या गोष्टी तर बरोबर आहे, तुमच्याचकडे सगळं वित्त मंत्रालय, तुमच्याचकडे सगळ्या गोष्टी आहे, मग जाहिरात काऊन लेट फक्त? पोट्टे मरण पोट्टे काऊन फक्त? आमच्यासारखे सामान्य पोरं, ओके, ज्यांना मी शिकवतो, बाकी सगळे शिकवते. आता ओके, तुम्हाला मी एक गोष्ट नेहमी सांगत राहतो, एक गोष्ट मले पोट्यांच्या टॉपिकबद्दल, ओके, पोरांचं नुकसान जर होत असेल तर हे माझ्यासाठी लय बेकार गोष्ट आहे. मी त्या टॉपिकवर नेहमी बोलणार, मला काही बी झालं तरी चालते. ओके, मी नेहमी बोलतो, WCच्या वेळेस मीच एकटा होतो तो बोललो होतो. ओके, म्हणजे आपल्या इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडमधून जे कोणते इंजिनिअरिंगचे क्लासेस वगैरे मीच एकटा बोललो होतो. फक्त जाहिरात आली, फक्त काही अपडेट दिसलं, फक्त काही पैसा कमाईचा दिसला, तेव्हाच काही लोक तुम्हाला म्हटलं होतं समोर येणार आणि व्हिडिओ घेणार. तुम्हाला ज्यावेळेस विद्यार्थ्यांना गरज आहे तर बाकी लोक चुपचाप बसून जातात एकदम सायलेंट, तेव्हा नाही येत लवकर समोर, तेव्हा नाही येत. जाहिरात दिसले का भक्कन चला बी पुट्टी लवकर, चला रे चला रे व्हिडिओ घ्या व्हिडिओ घ्या, असे करते ते. आणि हेच तळमळ, ओके, मी असं म्हणत नाही की ते चांगली गोष्ट नाही, बिलकुल बिलकुल तुमचा बिझनेस आहे, तुमचं ब्रेड अँड बटर बिलकुल तुम्ही जायलाच पाहिजे. ओके, मग हेच तळमळ तुम्ही विद्यार्थी ज्यावेळेस अडचणीत राहते तेव्हा वेळेस काऊन नाही दाखवत? आता BMCचं अपडेट, ओके, BMCचं आकृतीबद्ध काढली की नाही, BMC 10 जुलैपर्यंत आम्ही जाहिरात काढू. अरे मग आता फेब्रुवारी महिन्यात काऊन अपडेट दिलं होतं BMCनं? मला मी हा प्रश्न विचारला तर जर तुम्हाला जाहिरात 10 जुलैपर्यंतच काढायची होती, फेब्रुवारीत अपडेट द्यायची काय गरज होती? काय पोट्टे उत्सुक करून टाकले, बरोबर ना? अबे काही पोट्ट घरदार सोडून दुसरीकडे जाते क्लासेस करायसाठी. ओके, त्याचा 5 महिन्याचा किराया कोण देईन? देईन का सरकार 5 महिन्याचा किराया? देईन का त्याचा राहायचा खर्च 5 महिन्याचा? देईन का? नाही देणार. मग 5 महिन्यात त्याचा बाप त्याला 4 वेळा फोन करते ना, का बे पोट्ट्या लागलाच नाही का तू? तो बापाला काय सांगन, जाहिरातच निघाली नाही अजून, असं सांगणार आहे. असं अपेक्षित आहे तुम्हाला, हे उत्तर भेटणं अपेक्षित आहे. ओके, आता परत हे एक जाहिरात. ओके, काही मला त्या दिवशी 2 पोरांना यूट्यूब चॅनलवर विचारलं लाईव्हमध्ये का सर तुम्हाला MGP बद्दल MGPची जाहिरात देणार का? मी डायरेक्टली बोललो, मी डायरेक्टली सांगितलं होतं याच्याबद्दल मला काहीच अपडेट नाही म्हटलं तुम्ही ना, मग याच्याबद्दल मला काहीच अपडेट नाही, पण मला BMCचं अपडेट होतं, मला TPS update होतं. मी डायरेक्ट सांगितलं की हां TPS update आपल्याकडे आहे, बरोबर आहे, TPSचं अपडेट आपल्याकडे होतं, आपण डायरेक्ट सांगितलं. एक सेकंड बी पोट्टे हो, तुमचे सगळे डाऊट घेतो, कारण की मी चिडलो आहे आज, माझा दिमाग खराब झाला आहे आज. ठीक आहे, म्हणून मी सकाळपासून ना नाश्ता केला ना काही ना काही, पहिले क्लास घेतला आणि डायरेक्ट म्हटलं, काही जण दिसले मला बकाबक जाहिराती घेऊन आले, बरोबर आहे. जाहिरात करणं माया कोणाला काही विरोध नाही आहे. ओके, आपलं म्हणणं काय की तुम्ही विद्यार्थ्यांसाठी तशी तळमळ दाखवा जशी जाहिरात असासाठी आपण दाखवतो. ओके, आता हे परत एक काढलं. ओके, काय म्हणजे पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग 2240 जागा, बापा बापा, म्हणजे हा एका विभागात एवढा जाहिराती कधी अपेक्षित होते तुम्हाला माहिती आहे? जर त्या विभागानं मागच्या 7-8 वर्षात कोणतीच पदभरती केली नसेल तो, कोणतीच पदभरती तेव्हाच केली, काऊन नाही केली? कायची वाट पाहून राहिले का? 10 वर्षात लई मोठे पोट्टे बेरोजगार निघन बा, 10 वर्षात लई मोठे पोट्टे बेरोजगार निघन, तो एखादा म्हण देऊ. ओके, ठीक आहे, मी तर म्हणतो 15-15 वर्ष नोकर भरती करायची नाही, पदभरती 10-10 15-15 वर्ष करायची नाही, चालते. पण एक काम करा, जे तुम्ही एलिजिबिलिटी क्रायटेरिया सांगितलं ना, 24 वर्ष, 26 वर्ष, 27 वर्ष, हे सारं रिलॅक्सेशन द्यायच्यात, काही कोणाला एलिजिबल हे नाही. ओके, काही नाही, असू द्या. एक्झाम फी पुरी माफ करून टाका आणि कधी तुम्हाला एक्झाम घ्यायची आहे घ्या तुमच्या आहे ना, असं करा. ह्याही पॅटर्न बेस्ट वाटते मला, तर ह्याही पॅटर्न बेस्ट वाटते. ओके, सगळं काही तुमच्या मनाने, बाकीच्या लोक यांच्या मनाने चालणार नाही. ओके, विद्यार्थ्यांचं हित लक्षात घ्या. या जगाचं फ्युचर, या जगाचं भविष्य या पोरांवर डिपेंड आहे. जे पोरं मले पाहून राहिले, जे पोरं पुरा महाराष्ट्रात अभ्यास करून राहिले त्यांच्यावर डिपेंड आहे. ठीक आहे, म्हणून त्या तुम्हाला जर आपल्या मला जर माझ्या भविष्याचं टेन्शन असेल, बाकीच्या लोकांचं सगळ्यांच्या भविष्याचं टेन्शन असेल, तर हे पोरगं मजबूत पाहिजे. आपल्या देशाचे हे आधारस्तंभ आहे, हे पुढं जाऊन सरकार चालवणार आहे, हे पुढं सरकारला गाईडलाईन्स देणार आहे, हे सरकारमध्ये काम करणार आहे. अबे यायचं हे जर स्ट्रॉंग असेल तर देश स्ट्रॉंग राहील, तर राज्य स्ट्रॉंग राहील, बरोबर आहे. पण आपण त्याच गोष्टीला कमजोर करून राहिलो, ड्राफ्टा ड्राफ्टा काढून. ओके, फक्त ड्राफ्ट, मंजूर पदांचा आकृतीबंध तयार, अजून किती ड्राफ्ट्स येणार? ओके, आता मला तर वाटतं ATPने सांगून द्या, तो आमचा बी ड्राफ्ट तयार आहे, बरोबर आहे. WRDJने सांगून द्या, आम्ही ड्राफ्ट्स काढला. ड्राफ्ट्स काढणं आणि या टेन्शनमधून मोकळेपणा घेणं, हात लंबे करणं, मला हे एक त्याचं प्रिन्सिपल दिसून राहिलं आहे. आता याच्या पलीकडे काही दिसून राहिलेलं नाही. एक जाहिरात नाही, ड्राफ्ट्स काढले तुम्हाला मोकळीकपणा आहे. जाहिरात द्यायला काय होते? काऊन जाहिरात देत नाही आतापर्यंत? काऊन BMC जाहिरात आली नाही अजून? काऊन TPAची जाहिरात आलेली नाही? काऊन ते जाहिरात तेच सोडा, जाहिरातीचं सोडा, तुम्हाला द्यायचं आहे तेव्हाच्या. ओके, पुरा तुम्हाला विभाग, सगळे विभाग हे म्हणते का नाही, आम्ही हे आकृतीबद्ध काढतो, आम्ही किती विभाग किती वॅकन्सी खाली आहे ना आम्ही ते नोट करतो, पुऱ्या महाराष्ट्रात जेवढे आमचे विभाग आहेत त्यांना सांगतो की नोट करा. अबे ते नंतर केलं तरी चालते ना, नंतर करा. आमचे पोराचे पेपर कधी घेणार मग तुम्ही? MIDCचा पेपर काऊन नाही घेतला अजून, सिडकोचा पेपर काऊन नाही घेतला अजून, PMCचा पेपर काऊन नाही घेतला अजून, WCD JEची री एक्झाम काऊन नाही घेतली? नाही, कारण की आम्हाला त्याच्यातून जो फायदा व्हायला पाहिजे तो झाला. आता काऊन आम्ही घेऊ पेपर, घेऊन आमच्या पद्धतीनं आमच्या आरामशीर, आमच्या आरामशीर घेऊ मग आम्ही. ओके, हे सगळे असे कारोबार सुरू आहे, म्हणून यावर आवाज उठवल्याशिवाय काही होणार नाही. ओके, कारण की जर मला एक समजते, एखादं पोरगं बिचारं या एज रिलॅक्सेशनच्या शेवटच्या कोणत्यावर पोचलं असेल, ओके, एज रिलॅक्सेशनच्या एकदम शेवटच्या टोकावर पोचलं असेल, बिचाराकडे एक वर्ष असेल शेवटचं, एक वर्ष असेल, 6 महिने असेल. ओके, आणि याईनं जर हे 6 महिने ॲडव्हर्टाइजमेंट डिले केल्या, तो पोरगा तर गेला ना स्पर्धा परीक्षेतून बाहेर. मग काऊन त्याचा अधिकार नाही आहे का? कोणामुळे गेला? त्याचं वय जास्त आहे म्हणून गेला का तो? नाही, तुमचा गैरव्यवहार होता हा, तुम्ही बरोबर वेळेत आकृती जाहिराती काढल्या नाही म्हणून ह्या सगळा कार्यक्रम झाला. ओके, हे जाहिरात वाचणं लय मोठी गोष्ट नाही आहे, मी बी वाचू शकतो, घ्या बी पुट्ट्यो, ऐका बी पुट्ट्यो, लिया बी पुट्ट्यो, पा बी पुट्ट्यो. महाराष्ट्र शासनानं शाबास खुश खबरी, महाराष्ट्र शासनात एवढी मोठी जाहिरात आली आहे, मला बी वाचता येते, माय बी क्लासेस आहे, माय बी ब्रेड बटर क्लासवरच आहे. ओके, पण असं ब्रेड बटर काहीच कामाचं नाही, ज्याच्यामुळं ज्यांले मी शिकून राहिलो, ओके, ज्यांचा माझ्यावर विश्वास आहे, ओके, त्यांनीच जर अंधाराखाली ठेवलं तर ते ब्रेड बटर आपल्या काही कामाचं नसणार आहे. ओके, त्यासाठी मला काही फरक पडत नाही. ओके, मी तुम्हाला सांगतो, म्हणून मी नेहमी पोट्ट्याच्या बाजूला उभा राहतो, बरोबर आहे. एज क्रायटेरिया काय सर सांगू ना आता, ते बरोबर घेऊ ना. ओके, व्हेरी गुड, सिलेक्शनचा मेसेज आला आहे WRDचा, बरं, व्हेरी गुड, कॉंग्रॅच्युलेशन बेटा Mukul, very good. Okay okay, we are, आपण सांगू ना आपण काय करायचं आहे आता. ठीक आहे बा, पाहून घ्या आता हे काय म्हणते आता यायच्यात बी पहा, तुम्हाला सांगतो काय कार्यक्रम आहे. पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाची जाहिरात, ओके, 117, हे आपल्या काही कामाचं नाही. 18 जूनची तारीख आहे, 18 जून 2024, म्हणजे कधी बे कालची ही तारीख आहे, कधी कालचा हा सगळा ड्राफ्ट असणार आहे. थांबा आता पेनच चेंज करू द्या, कार्यक्रमच करून टाकतो, बरोबर आहे, कार्यक्रमच करून टाकू. ओके, काय अन्यायाविरुद्ध म्हणजे बघा, चुकीच्या विरुद्ध आवाज आपण उठवू नाही तर कोण उठवणार नाही, बरोबर आहे. तुम्ही लेको, तुम्ही व्हिडिओ पाहता, फक्त व्हिडिओ पाहून तुमचा भेंड काही म्हणजे तुम्ही काय हालचाल करत नाही, बरोबर आहे. असू द्या पा, माझ्या काम आहे, मी सांगतो तुम्हाला. ओके, प्रस्तावना काय होती? प्रस्तावना म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना, आतापर्यंत जे काही समरी झाली त्या समरीचा एक आढावा. ओके, त्या समरीचा एक आढावा काय म्हणते, तो आढावा आहे का आता यायचा. ओके, आपलं हे काहीच कामाचं नाही, तुम्ही फक्त डेटवर लक्ष द्या, 29/6/2017. ओके, काय म्हणते इथून वाचा, सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयातील पदांच्या नव्याने आढावा घेण्याच्या सूचना वित्त विभागाने संदर्भित दिनांक कधी 29/6/2017 दिला होता, 2017 च्या शासन निर्णयात दिल्या आहेत. त्या अनुषंगाने आतापर्यंत प्राधिकरणासाठी शासनाने वेळोवेळी निर्माण केलेली पदे, प्राधिकरणाने त्यांच्या स्तरावर यापूर्वी निरस्तित केलेली पदे, प्राधिकरणात सध्याची गरज विचारात घेऊन प्राधिकरणातील पदाचा आढावा माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखालील उच्चस्तरीय सचिव समितीसमोर दिनांक 13/7/2017 दोन हजार सॉरी 13/7/2023च्या बैठकीमध्ये सादर करण्यात आला होता. म्हणजे 17चा जो ऍक्ट होता त्याच्यानुसार 2023 मध्ये सगळ्या विभागातील त्या विभागातील संबंधित पदे किती खाली आहे, किती वॅकंट सीट आहे त्यांचा तुम्ही आढावा घ्यायला सांगितला होता. तो आढावा सरकारसमोर प्रस्थापित झालेला नाही. ओके, त्याच्यानंतर तो काही देण्यात आलेला नव्हता. आता लगेच जाग आला. आता काय आला, लगेच चेतावून आला, लगेच झोपलो होतं डिपार्टमेंट, आता भक्कन जागा झालं. अरे बापरे, 23ला सांगितलं होतं, 24 आला वाटते, एक वर्ष गेलं, एक वर्ष 13/7, आता पुढच्या महिन्यात 7 म्हणजे आपला जुलैच, बरोबर आहे ना. म्हणजे एक वर्षानंतर आता जागलेला आहे. आणि आता सांगितलं होतं शासनाच्या विचाराधीन होती, शासनाच्या विचारात होतं म्हणतो का जाहिरात काढायची आहे 2023 मध्ये विचारात होतो, ऍक्ट नाही केलं काही. ओके, पुढचं पहा का म्हणते, आता निर्णय घ्यायला लागन. आता काय घ्यायला लागन निर्णय, काहून आता ऑक्टोबर सप्टेंबर ऑक्टोबरकडे कार्यक्रम आहे ना इलेक्शनचा, आता घ्याच लागेल काही ना काही. ओके, हा चालतंय. मग पहा आता शासनाने एक निर्णय घेतला, तो निर्णय काय पोटे हो, तुमचे डाऊट मी सॉल्व्ह करतो, तुम्ही शेवटपर्यंत थांबा फक्त. ओके, माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखालील उच्चस्तरीय सचिव समितीने दिनांक 13/7/2023च्या बैठकीमध्ये दिलेल्या मान्यतेनुसार, ओके, विभागांना आणि समितीने जी मान्यता दिली होती की ठीक आहे तुम्ही सीट वगैरे वॅकंट जे आहे त्याची पदभरती करण्यासाठी किती वॅकंट सीट आहे त्या तुम्ही आढावा घ्या आणि आमच्यापर्यंत माहिती द्या. मान्यतेनुसार महाराष्ट्र जीवन प्राधिकरणासाठी एकूण 2240 नियमित पदांचा सुधारित आकृतीबंध या शासनाच्या निर्णयाने मान्यता देण्यात येत आहे. आता जे काही विभागाने सांगितलं होतं आमच्याकडे 2240 वॅकंट सीट आहे 2023 मध्ये, आता 2024 मध्ये या 2240 वॅकंट सीटला आता मान्यता दिली. आताच का बरं, पण प्रश्न असायला पाहिजे ना, आताच काऊन दिली बा, तेव्हाच काऊन नाही दिली, एवढा वेळ का बरं लागते? ओके, एक एक प्रश्न आहे, एक एक सेंटेन्समध्ये एक एक प्रश्न आहे. सहसा कोणी प्रश्न घेणार नाही कारण की कोणी बोलायला तयार नाही, पण बोलावं लागणार आहे. ओके, तर आता त्याच्यावर हे दिले. याशिवाय 1207 इतके मनुष्यबळ बाह्य यंत्राद्वारे घेण्याकरिता मान्यता देण्यात येत आहे. बाह्य यंत्र म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर, कशाचे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर 1207 लोक आहे, पण 2240 मात्र कोणतं आहे, परमनंट असणार आहे. परमनंट जे असतात एम्प्लॉईज असतात, ज्युनियर इंजिनियर असतं, असिस्टंट इंजिनियर असतो, ओके, त्यानंतर कार्यकारी इंजिनियर असताला सुपरिटेंडिंग इंजिनियर म्हणतो, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर ज्याला म्हणतो, या सगळ्यांच्या ओके ड्राफ्ट मात्र आता आलेला आहे, सगळ्यांकडे जाहिराती आहे. आता काय म्हणते, मान्यता देण्यासून कार्यालयीन तपशील पुढे परिचय देण्यात येत आहे. आता म्हणजे काय, आता त्यांना सांगितलं की 2240 जे आमच्याकडे वॅकंट सीट आहे आम्ही याला मान्यता दिलेली आहे, आता तुम्ही त्याच्यात पदभरती करू शकता. आता तुम्ही विभाग काय करू शकता त्याच्यात, म्हणजे शासनाने त्याला मान्यता दिली की 2240 वॅकंट तुम्ही आता भरा. आता विभाग IBPS ला एक्झाम देईल, TCS ला एक्झाम देईल, ज्या वरिष्ठ हे असेल, ओके, म्हणजे फॉर एक्झाम्पल ग्रुप ए आणि group B, okay, class 1 class 2च्या ज्या पोस्ट असेल तर MPSC भरतील. कोण भरतील? MPSC. आणि क्लास C आणि क्लास D म्हणजे आपला कोणता बापू, कनिष्ठ अभियंतावाला बापू, यांची मात्र सरळ सेवेने म्हणजे कोणामार्फत TCS किंवा IBPS, पण मोस्ट प्रॉबेबली याची एक्झाम IBPSच घेणार. कोण घेणार याची एक्झाम? IBPS याची सरळ सेवेची एक्झाम घेणार असेल. TCS पण घेऊ शकते, पण TCSचे चान्सेस सहसा मुख्यतः कमी आहे. ओके, IBPSवर मी पहिले सांगितलं 2024 मध्ये भरपूर लोड असणार आहे एक्झाम घेण्याचं. आणि ज्या काही तुमच्या पेंडिंग एक्झाम आहे त्यापैकी 2 एक्झाम IBPSलाच घ्यायचे आहे, MIDC पण घ्यायची आहे, सिडको पण घ्यायचे आहे, लक्षात घ्या. ओके, तर आता मात्र हे त्यांनी ड्राफ्ट त्यांनी सांगितलेला होता. आता या होता तुमच्या वॅकन्सीज. ओके, आता याच्यातला जसं की अधीक्षक अभियंता स्थापत्य 17 वॅकन्सी, किती 17 वॅकन्सी, हे कोण घेतील? हे MPSC घेतील याची भरती. कार्यकारी अभियंता स्थापत्य 52 जागा, याची भरती कोण घेतील? MPSC घेतील, आयोगामार्फत त्यांच्या भरती होणार आहे. ओके, त्याच्यानंतर तसंच ओके हे सगळ्या वॅकन्सी याच्यातल्याबद्दल आपलं स्थापत्यवाला यस कार्यकारी अभियंता, कार्यकारी अभियंता परत 52 जागा. ओके, याची भरती कोण घेतील? याची भरती MPSCच घेणार असणार. ओके, त्याच्यानंतर परत आपल्या आवडीची बा सहाय्यक अभियंता, ओके सहाय्यक अभियंता 185 जागा. ओके, याची भरती MPSC घेऊ शकते, सरळ सेवा घेऊ शकते, सहाय्यक अभियंता घेता येते, सरळ सेवेमार्फत पण सहाय्यक अभियंत्याचे पद आपल्याला घेता येऊ शकतं. ओके, आपला आवडता बापू आता येणार आहे इकडं, कोणता? कनिष्ठ अभियंता स्थापत्य. ओके, हा घेतील IBPS. कोण घेतील? माझ्या माहितीनुसार तरी IBPS ची एक्झाम घेतील. आणि टोटल जागा किती सांगितल्या? 554 जागा. किती? 554. आता या मान्यता प्राप्त जागा आहे, याच्यात तुम्ही आताही कन्फ्युजन नका, या एवढ्या जागाला मान्यता भेटली आहे पदभरतीसाठी, पण एवढ्याही जागा विभाग भरेल याची गॅरंटी नाही, याची काही गॅरंटी नाही. 554 वॅकंट आहे, एकूण मंजूर पद म्हणतात त्याला. 554 भरती असं होऊ शकत नाही. जवळपास असं दिसून येईल की तुम्हाला 400 ते 450 पदं भरले जाणार. किती? 400 ते 450 पद याच्यामध्ये भरले जाणार कनिष्ठ अभियंत्याचे. ओके, बाकीच्या जाहिराती आहे सगळ्यांमध्ये 54 जागा तर कार्यकारी अभियंत्याच्या त्यांच्यामध्ये पण, ओके त्यांच्या वॅकन्सीसाठीच पण 54 पदं भरले जाणार नाही, त्यामध्ये पण काहीतरी रिडक्शन होणार, 40-45 पदं भरले जाणार MPSC मार्फत. आणि हे सगळे जॉईन करून कार्यकारी अभियंता, कनिष्ठ सहाय्यक अभियंता हे म्हणून जवळपास 150 जागांची जाहिरात MPSC काढू शकते. कोण काढू शकते? MPSC यांची जाहिरात काढणार. आता कधी काढते? आता जमतेम ड्राफ्ट दिला. आता ते लहान पोरग असते ना जे रडत असते त्याला फक्त चॉकलेट दुरून दाखवलं असं, ते चॉकलेट दाखवून राहिलं, भो पळून राहिलं, चॉकलेट दाखवते असं हातात घेऊन आणि माणूस पळून राहिला तर पोट्टे त्याच्या मागं मागच पळेल. ते पोट्ट पळणारं म्हणजे विद्यार्थी होय आणि पळवणारं म्हणजे आयोग होय, म्हणजे कोण? आपलं विभाग, संबंधित विभाग होय, लक्षात घ्या. ओके, असा कार्यक्रम सुरू आहे सगळा. ओके, त्याच्यानंतर हे अशा या सगळ्या जागा होत्या. कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, ओके मेकॅनिकलच्या देखील 100 फक्त 40 जागा याच्यामध्ये सांगितलेल्या आहे. तसंच स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणजे कोण रे आपला civil engineering असिस्टंट, याच्या 128 जागा, किती? 128 वॅकन्सी. म्हणजे परत आता जे पोरं आहेत त्यांचा याच्यामध्ये येऊ शकतो कार्यक्रम, civil engineering असिस्टंटवाल्यांचा कार्यक्रम याच्यामध्ये येऊ शकतो. तर अशा प्रकारे सगळे जाहिराती, सगळे जे वॅकन्सीज आहेत त्यांनी सांगितलेल्या होत्या. ओके, अपेक्षित आहे की जाहिरात लवकरात लवकर येतील, विभाग लवकरात लवकर जागृत होतील, ड्राफ्ट लवकर बनवला आहे तर जाहिरात देखील लवकर पब्लिश करतील. ओके, आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्ही याच्यामध्ये थोडे अलर्ट व्हा. ओके, फक्त ड्राफ्ट वाचणे आणि ड्राफ्ट घेणे आणि ड्राफ्ट येतील येतील अशा नादात लागू नका. आपल्याला आपल्याला आता पलीकडे काहीतरी करावं लागेल. म्हणजे तुम्ही तर अभ्यास कराच, अभ्यास करावाच लागणार आहे आपल्या सगळ्या गोष्टीमध्ये. ओके, जाहिरात कधी येऊ आता, ओके, याच्याबद्दल तुम्हाला अपडेट नव्हती MGP बद्दल. ओके, पण आता त्यांनी ड्राफ्ट सांगितलं आहे, कधीपर्यंत जाहिरात काढते आपल्याला बघावं लागेल. ओके, पण स्टील आपलं म्हणणं एवढंच राहील की ज्या एक्झाम आधी पेंडिंग होत्या त्या एक्झाम घ्या, जेणेकरून मोठ्या प्रमाणात कॉम्पिटिशन कमी केल्या जातात. कारण की तिकडं जर पोरं लागले 2000 जागा आहे, ओके, WCD वगैरे सगळ्या पकडून जवळपास 2000 जागा आहे. 2000 पोरांची जर पहिले तुम्ही एक्झाम घेतली, 2000 पोरं आपल्या कॉम्पिटिशनमधून जातील ना, हे नवीन ऑपॉर्च्युनिटी नवीन विद्यार्थ्यांना भेटेल, बरोबर आहे की नाही? तर अशा गोष्टी जर केल्या तर सगळ्या विद्यार्थ्यांचा महाराष्ट्रातला फायदा होईल. ओके, नवीन विद्यार्थ्यांचा पण होईल, जुन्या विद्यार्थ्यांचा पण होईल. सगळ्या गोष्टी जर तुम्ही एकत्रित कराल, ओके, तर सगळ्या विद्यार्थ्यांचं नुकसान होईल, असं झालं पाहिजे नाही. हेच माझी अपेक्षा आहे आणि हेच माझी म्हणजे रिक्वेस्ट आहे विभागांना आणि सरकारला देखील आणि विद्यार्थ्यांना देखील रिक्वेस्ट आहे की तुम्ही नियमितपणे आता अभ्यासाला लागा. ओके, अपडेटवर अपडेट येत आहे आणि नक्की तुमचं एकाच्यामध्ये तरी नाव दिसायला पाहिजे. लक्षात घ्या, BMC ची बॅच 20 जून पासून आपण ऑलरेडी स्टार्ट करतो आहे. ओके, ऑनलाईन ऑफलाईन फॉर्मॅटमध्ये ही बॅच असणार आहे. नागपूर, नाशिक आणि पुणे तिन्ही लोकेशनला आपली BMC ची बॅच असणार आहे ऑफलाईन ऑफलाईन फॉर्मॅटमध्ये. 20 जून पासून ही बॅच स्टार्ट होते आहे. ज्या विद्यार्थ्यांना BMC बॅचला ॲडमिशन घ्यायचे आहे त्यांनी 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅचवरती ॲडमिशन घेऊ शकता. तसंच ज्या विद्यार्थ्यांना बघा seminar again important, very important, 29 जूनला मी येतोय नागपूर येथे, सॅटर्डे आहे 29 जूनला 11ला आपला सेमिनार स्टार्ट होणार नागपूर येथे 29 जूनला. परत परत सांगतोय, सेमिनारसाठी कुठलीही फीज असणार नाही, सेमिनार हा फ्री ऑफ कॉस्ट आहे, पण रजिस्ट्रेशन करणं अपेक्षित आहे आणि कंपल्सरी आहे. जे विद्यार्थी रजिस्ट्रेशन करणार त्यांनाच त्या सेमिनारमध्ये अलाउ केलं जाणार. पटापट रजिस्ट्रेशन करा, कारण की 55 सीट आपण यावेळेस तिथे ठेवलेलं ऑफलाईनला. ओके, रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे, आपल्या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक रजिस्ट्रेशनची लिंक दिली आहे, पटकन जाऊन रजिस्ट्रेशन ठोका आणि भेटूया आपण 29 जूनला ATP, TPA आणि BMC कशा प्रकारे कमी वेळेत आपल्याला क्वालिफाय करायचं आहे. तसंच TPA ची ऑनलाईन Offline batch TPA देखील आपण 20 जूनला TPA ची बॅच पण लॉन्च केली आहे. ज्या विद्यार्थ्यांना TPAच्या बॅचला जॉईन करायचं आणि सेम नंबर 8686349494 या नंबरवरती कॉल करू तुम्ही शकता. हा नंबर आहे. ओके, तुम्हाला जर MGP बद्दल आणि या ड्राफ्ट्स वगैरे बद्दल काही अडचण असेल तर मला नक्की या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा. ओके, आणि प्लीज सगळ्या विद्यार्थ्यांना निवेदन करतो, प्रार्थना करतो, काय करतो, ओके, 2024मध्ये तुम्ही सगळे सिलेक्शन घेणार, मला हेच अपेक्षित आहे. तुमच्याच साईडने मी ऑलवेज बोलण्याचा प्रयत्न करतो आणि नेहमी बोलतो आणि तुमच्या साईडने नेहमी उभा देखील राहत असतो. ओके, अपेक्षित आहे की ज्यावेळेस मला तुमची गरज पडणार त्यावेळेस तुम्ही देखील उभे राहणार आणि आपण नक्की एक नवीन काहीतरी मोठी गोष्ट या स्तरावर करून राहू. कारण की माझं एक टार्गेट आहे आणि माझं एक एम आहे की महाराष्ट्रातले जे जे विद्यार्थी ज्यांचं मे बी 4-4 5-5 वर्षापासून सिलेक्शन झालेलं नाही त्यांच्या घरी 2024मध्ये तरी एक पेढ्याचा बॉक्स, एक पेढ्याचा स्वीटचा डब्बा घरी गेला पाहिजे. म्हणजेच काय, त्या पोरांचं सिलेक्शन झालं पाहिजे आणि त्यांच्यासाठी आपण या सगळ्या गोष्टी करतो आहे. म्हणून सगळ्यात पहिले जे पेंडिंग एक्झाम आहे त्या सरकारने लवकरात लवकर घ्यावा आणि त्याच्यानंतर म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट तुम्ही रिलीज करा, पण नवीन ज्या एक्झाम असणार आहे त्याचे पेपर जर तुम्ही सप्टेंबर ऑक्टोबरला घेतले आणि सुरुवातीला जून जुलै ह्या जो सीझन सुरू आहे याच्यामध्ये पेंडिंग एक्झाम घेतल्या तर भरपूर कॉम्पिटिशन मोठ्या प्रमाणात कमी होतील आणि सगळ्या विद्यार्थ्यांना त्याची इक्वल ऑपॉर्च्युनिटी भेटेल. Thank you so much. भेटूया आपण आपल्या पुढच्या लेक्चरला. आपलं कोण बनेगा AEJEचं सेशन आज असणार आहे सायंकाळी 5ला आणि त्या सेशनचं नाव असणार आहे that is top 31. आता काय असणार आहे आपली सिरीजचं नाव टॉप 31. टॉप 31 म्हणजे दिवसाला 31 परफेक्ट प्रश्न जे आता पुढच्या एक्झाममध्ये IBPS तुम्हाला विचारू शकते. हेच 31 प्रश्न आपण आज दररोजपासून, आतापर्यंत आपण 15-15 घेतो, आता डबल, आता 31 प्रश्न दिवसाला असणार आहे. कोण बनेगा AEJE मध्येच असणार आहे, इंटरॅक्टिव्ह पोल सेशनच असणार आहे. सगळ्यांनी जॉईन करायचं आहे सायंकाळी 5 वाजता कोण बनेगा AEJला. Thank you so much, bye bye, take care. चलो, काही डाऊट्स? WCTचा मेसेज आला पण मेल नाही आला. ठीक आहे बेटा, मेल पण येईल, पण दो मेल किंवा मेसेज दोनपैकी कोणतीही एक गोष्टच येणार आहे. दो मेल किंवा मेसेज, हां हां, असं लक्षात तुम्ही ठेवा. चालते बाळा, चालते. मेल मेसेज आला असेल तर मेसेज करा. फाईन, ओके. तुमचे सगळे डाऊट्स आपण 5च्या सेशनला सॉल्व्ह करू. सगळ्यांनी जॉईन करायचं. 5 वाजताचा आपलं session that is top 31 by IBPS. IBPSचे 31 प्रश्न दररोज आपल्याला सॉल्व्ह करायचे. Thank you so much, bye bye, take care.